आज आपण बनवतोय मोड आलेल्या वालाची उसळ. कोणी याला वालाचं भिरडंही म्हणतं, तर कोणी डाळिंबेची उसळही म्हणतं. मोड आलेल्या वालाची उसळ बनवण्यासाठी मी इथे एक वाटी वाल स्वच्छ धुवून पाण्यामध्ये सात ते आठ तास भिजत ठेवून दिले. त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं आणि हे वाल एका कापडामध्ये घट्ट बांधून ठेवले. वालाला मोड येण्यासाठी चौदा पंधरा तास तर लागतात. म्हणजे सकाळी वाल भिजत ठेवले तर रात्री झोपण्यापूर्वी पाण्यामधून काढून कापडामध्ये घट्ट बांधून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत वालाला छान मोड येतात. आता हे मोड आलेले वाल एका भांड्यामध्ये घ्यायचे आणि ती बुडतील इतपत गरम पाणी घालायचं. त्यावर झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास हे असंच ठेवून द्यायचं. पाणी पूर्ण थंड होण्याची वाट पाहायची नाही. पाणी थोडं गरम असतानाच साल काढायला घ्यायचं, म्हणजे साल पटकन निघतं. आणि थोडे थोडे वाल पाण्यातून बाहेर काढायचे. एकदम सगळे वाल पाण्यातून बाहेर काढायचे नाहीत, त्यामुळे ते कोरडे होतील आणि साल पटकन निघणार नाही. वालाचं साल काढणं हे थोडं वेळखाऊ आणि किचकट काम आहे. आता एवढ्या वालाची साल काढण्यासाठी मला वीस मिनटं लागली. आता सगळ्या वालाची साल काढून घेतली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊ. एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये ठेचलेल्या पाच ते सहा लसूण पाकळ्या घातल्या आणि एक अर्धा मिनटासाठी परतून घेतल्या. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक वाटी कांदा घातला. या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं. कांदा चांगला मऊ झाला की त्यामध्ये पाव चमचा हळद आणि मीठ घालायचं आणि कांद्यामध्ये सगळं मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये मोड आलेले वाल घालायचे. आता वाल ही कांद्यासोबत दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आणि त्यामध्ये मोठे दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. आता सगळं मिसळून घ्यायचं, म्हणजे कांदा लसूण मसाला वालांना व्यवस्थित लागेल. आता दोन आमसूल आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालायचं. इथे गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. मी ही भाजी जास्त पातळ करणार नाही आहे, त्यामुळं मी एक ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी घातलं तरी चालेल. आता झाकण ठेवून मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटांसाठी ही भाजी शिजू द्यायची. पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी अगदी व्यवस्थित शिजते.
आता आपली भाजी तर तयार आहे, पण या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण कोणतेच मसाले किंवा वाटण घातलेलं नाही. त्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ आणि चार चमचे पाणी एकत्र मिसळून घ्यायचं आणि जेव्हा आपली भाजी पूर्ण तयार होईल तेव्हा या भाजीमध्ये हे तांदळाचं पीठ मिसळायचं, त्यामुळे भाजी थोडी दाटसर होते. पण हे तांदळाचं पीठ सुरुवातीला घालायचं नाही. जेव्हा आपली भाजी पूर्ण शिजून तयार होते तेव्हा हे तांदळाचं पीठ घालायचं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर दोन मिनटं शिजू द्यायचं. आमच्याकडे याला भाजीला पीठ लावणं असं म्हणतात. तांदळाचं पीठ लावल्यामुळे भाजी दाटसर तर होतेच, पण ह्याची चव खूप छान लागते. तर अशी ही कमी मसाले वापरून बनवलेली वालाची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.